पाटील पुन्हा एकदा मुंबईमध्ये किती वेळ साधारण शहरात असाल आणि लोणावळ्याला किती वाजेपर्यंत पोहचाल पोहोचायचं नाही सांगता येणार कारण शेवटी समाज रस्त्यात उभा आहे आणि ज्या समाजासाठी आपण करतो त्यांना डावलून जाणं पुढं बरोबर नाही त्यामुळं ते, ते जाण्याचं नाही सांगू शकणं पण आता जवळपास दहा साडे दहा वाजत आले आम्ही काही एक दीड घंटा चालणार आहेत फक्त दर नियमाप्रमाणे आणि गाड्यात बसू आमचा जो ठरलेला मार्ग आहे त्या मार्गानं आम्ही लोणाकडे जाणार तुम्ही येत आहे त्याला बऱ्यापैकी तुम्हाला प्रतिसाद मोठ्या प्रमाणावरती मिळतोय सरकारनं त्याची दखल घेतली काल एक समिती येऊन गेली तुमच्याकडे त्या समितीबरोबर झालेली चर्चा फिसकटली तुम्ही आता आणखी तुमच्याशी डायलॉग सुरू आहे का सरकारचा कुणी कुणी संपर्क केलाय आणि नेमका आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमच्याशी चर्चा करतोय कोण नाही फिसकटली कुठे आलेच नाही फिसकटाच कसं नाही गेले आणखी नाही आलेच नाही गेले हो आले सच, का आलेच नाही सांगतो येऊ शकते हा तेच येणार होते आले नाहीत येतील आज येतील सचिवालयातून संपर्क झालाय का मंत्री कुणाचा संपर्क झालाय का तुमच्या जाण्याच्या नियोजनाबद्दल काही सूचना देण्यात आलेल्या आहेत की मुंबईमध्ये जमावबंदी लागू आहे तर तुम्ही येऊ नका किंवा विनंती वाजता कुठलीही चर्चा शासन म्हणून तुमच्या सोबत आतापर्यंत झाली आहे का झालीच नाही नाही झाली नाही आणि जमावबंदी हे एवढ्या मोठ्या शहरात कायमस्वरूपी लावली जाते परंतु लोकशाही मार्गानं एखादी मागणी करताना तो संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे त्याप्रमाणे आम्ही आमरव अनुपसन करायला चालू त्यामुळं त्यांनी दुसऱ्या कारणासाठी एकशे चौवेचाळीस के लागू केला असाल आणि त्या शहरात कंपल्सरीच तो आठ चार दिवसाला लावलाच जातो आमच्या ला आमच्यासाठी लावलंय असं आम्ही अंगावर घेण्याची काय गरज नाही वाहनांना बंदी करण्यात आली वाहनांना पण बंदी करण्यात आली मुंबईमध्ये वाहनांना नो एंट्री अशा प्रकारचं सांगण्यात आलंय सगळ्या वाहनाला मुंबईत वाहना आहेत आपल्यासोबत आमचं एकटेच वाहन करायचं सगळ्याच करावं लागेल मुंबई तेवढे बी आम्ही कशाने जायचं विशेष अधिवेशन बोलवतात सांगितलं जाते मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे मागासवर्ग आयोगाकडून हे सगळं सर्वेक्षण पूर्ण झालं

त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र देण्यासाठी म्हणजे ज्याची नोंद मिळाले नाही त्याच्यासाठी त्याची व्याख्या आम्ही दिल्याप्रमाणे घेतली तर आम्ही पहिल्यापासूनच सांगतो आम्हाला मुंबई जायची हाऊस नाही आहे आणि ते जर घेतलं काही अडचण कायदेशीर आहेत त्या गोष्टीच इन्कॉर्पोरेट करता येतील किंवा घेता येतील त्याच्याच आधारावर ते त्या आरक्षण देता येईल असं सरकार सातत्यानं म्हणते तुमचे सगळे सोयरे ही जी टर्म आहे ही टर्म कायदेशीर दृष्ट्या त्याच्यामध्ये बसत नाही असं यापूर्वी या ही स्पष्ट करण्यात आलेले काल संभाजीराजे कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हटलं की भावना आणि कायदा या दोन्हीची सांगड घालून या आरक्षणाचा निकाल लवकर सरकारनं लावावा आंदोलनकर्त्यांनीही कायद्याची बाजू जी आहे ती समजून घ्यावी तुमच्या बाबतीमध्ये एक असं मत तयार आहे का की तुम्ही केवळ तुमचा लावून धरताय कायदेशीर बाजू जी आहे ती तुम्ही ग्राह्य धरत नाही आहात किंवा जे ते तुम्ही मान्य करत नाही आहात तुमच्यावर टीका करणारे अनेकदा असं म्हणतात की तुम्ही रोज वेगवेगळ्या मागण्या करतात कोणती केली एकदा समोर येऊन सांग मला नवीन मागणी कोणती केली कारण ना आमचा हेका फेका नाही आमचा सगळ्या सोयांचा शब्द जेजनी घेतलेला आहे जे ज्यांना कायद्याचा अभ्यास न्याय देतील न्याय मंदिरात सगळ्यांना त्या जजनं दोन न्यायाधीशांनी तो शब्द घेतलेला आम्ही नाही दिला जरांगे पाटील येत आहेत त्यांच्यासोबत लाखो लोक आहेत आणि याचा परिणाम कदाचित वेगळा असू शकतो याची जाणीव असून देखील सरकार कुठं तुमच्याकडे किंवा या समाजाकडे दुर्लक्ष करते का वीस तर एक आता आम्हाला एक प्रकार वाटतोय की इतका मोठा समुदाय येतो आणि त्यांनीच केलेल्या त्यांनीच दिलेल्या शब्दावरती आम्ही बोलतोय आणि ते नेमकं त्यांनी दिलेल्या शब्दावरच काम करत नाहीये दिवसापूर्वी अजित पवार असं म्हणाले की इतक्याच तारखेला द्या असं हे का चालत नाही थोडा वेळ द्यावा लागतो तुम्हाला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले मात्र जरांगी काही ऐकण्याच्या मनसेने असं अप्रत्यक्षपणे म्हणाले ते तर असं का करताय तुम्ही सरकारला वेळ का देत नाही अधिवेशन घेऊन आम्ही आरक्षणाचा प्रश्न मार्गेलो असं सरकार म्हणतंय परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे सात महिने वेळ दिला आणखीन आदि किती द्यायचं असतं याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कोणी एखाद्या आंदोलकांनी वेळ दिलेला असला तर एखादा मला दाखवायला तुम्ही लोकांना काही आवाहन कराल का, अंदो अंदो करा ले ले ले, करा का की ज्यांच्या नोंदी सापडल्या किंवा कागदपत्रं मिळतात त्यांनी तिथे जाऊन अर्ज करावेत जाऊन बघावेत असं उलट नसतं ज्या गोष्टी सरकारला माहिती झाल्या त्या लोकांपर्यंत पोहोचायच्या असतात जसं की एखादा जर डांबरी टाकला त्यांनी तर जाहिरात देऊन सांगतात आम्ही ही ही डांबरी केली ना आम्हाला मतदान करा तसं गावात तुम्हाला सापडलेल्या चोपन्न लाख नोंदी ह्या ग्रामपंचायतला चिटकावं लागतं ला लोकांना माहीत होतं मग नोंद सापडली की लिपी वाचते होती का गोरगरीब लोकांना हे सरकारचं काम आहे त्यांना ते करावं लागतं अर्ज द्यायला लोक तयार आहेत विभागीय आयुक्त आणि कलेक्टर आलं होतं औरंगाबाद दुरुस्त्या नाही हेच आता जे सांगितलं तेच किंवा लाख नोंदी तुम्ही सापडल्यात तुम्ही घोषणा केली ते प्रमाणपत्र वितरित का केले नाही हे आमचं म्हणणं होतं आणि त्या परिवारांना त्यांच्या नातेवाईकांना का प्रमाणपत्र त्याचा लाभ दिला नाही आणि तुम्ही जो शब्द घेतला होता सोडताना सात मंत्री सचिव होते कलेक्टर होते विभागीय आयुक्त होते मंत्री होते आमदार होते त्याच्यात जजेस होते गायकवाड कमिशनचे अध्यक्ष पण होते म्हणजे जे, जे कायदाच बनवते असं शिष्टमंडळ इतकं ताकदीचं त्यांचं नज्ञ आलं होतं त्यांनी घेतलेल्या सगळ्या सगळ्यांच्या शब्दाचा वर हुकूम काढा हे म्हणणं आहे सर्वोच्च न्यायालयात जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बाजूने आणखी काही वकील वगैरे देऊन सरकार सोबत तुमची किंवा म्हणजे समाजाची बाजू मांडणार आहात का यापूर्वी ज्या पद्धतीनं झालेलं होतं विनोद पाटीलही आहेत पण तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरती सातत्याने तुमच्यावरती जो आक्षेप येतो की तुम्ही कायदेशीर मुद्द्यांवरती बोलत नाही तुम्ही वेग डिमांड करा म्हणजे अनिश्चित अशा स्वरूपाच्या मागण्या करतात ज्याला कायदेशीर चौकट नसते कुठली तर तुम्ही हे खोटं ठरवण्यासाठी काही कायदेशीर मार्गानं सर्वोच्च न्यायालयामध्ये जे किरोटी पिटिशन सुरू आहे त्याच्यामध्ये तुमची बाजू मांडणार आहात का किंवा तुम्ही पार्टी होणार आहात का कायदेशीर बाजू मांडत नाही हेच चुकीचं आहे भारत देशात जे ओबीसी बांधवांना आरक्षण दिलं कोणाची नोंद नाही एकतर नोंद शासकीय असावं लागते किंवा ती जमात मागास सिद्ध असावी लागते मराठा या दोन्ही मध्ये पण आहे कमिशन ते रद्द झालं ते भाग वेगळा पण सिद्ध केलं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी आरक्षणाच्या सापडल्या सापडले नाही मग ओबीसी आरक्षणात घेणं हे सरकारचं क्रम प्राप्त आहे मग आमच्या नोंदी सापडलेल्या असून आम्ही घ्या म्हणतो हे कायद्याला सोडून काय त्या अपेक्षा आहेत आपल्याला आणि या सुनावणी बद्दल काय सांगा चांगलं ती सुनावणी ओपन कोर्टात घेण्यात यावी तरच ते आरक्षण टिकू शकतं ते जर त्याची हिरिंग जर चेंबरला झाली तर फक्त निकाल वाचला जाईल ज्या मान्य न्यायालयाने त्यावेळेस त्रुटी भरून काढायचं सांगितलं होतं त्या सह्यासाठी भोसले साहेबांच्या समितीनं त्रुटी भरल्या होत्या तो अहवाल वाचन झाला पाहिजे गायकोर्ट कमिशनचा सुद्धा आयोग वाचन झाला पाहिजे तरच त्या आरक्षण टिकल परंतु इंदिरा सहानीचं जजमेंट सांगतात पन्नास टक्केच वर गेलं तर टिकत नाही पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचावं लागतील त्यापेक्षा मराठ्यांचे जर ओबीसी म्हणजे सापडलं तर मराठ्यांना ओपन कोर्टामध्ये सुनावणी झाली तर तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल जर न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने हे मान्य केलं तर त्याला त्याला जोडून प्रश्न आहे आणखी ज्या केसेसमध्ये सुप्रीम कोर्टाचं बेंच बसलेलं आहे आणि केस ला झालेलं आहे म्हणजे मोठं बेंच बसून निकाल जे ते कायदा म्हणून कन्सिडर केले जातात अशा केसेसमध्ये क्युरोटी पिटिशन जरी झालंय तरी आतापर्यंत एकाही खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टा मूळ निकालाच्या वेगळा निकाल दिलेला नाही याचा अर्थ या पूर्वी जो सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल आहे मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण देता येणार नाही ते त्याचा साधारण क्युरोटिफिटेशनमध्ये वेगळा फार निकाल येईल अशी अपेक्षा करण्यात अर्थ नाही असा अनेक कायदेशीर कायदे तज्ञांचं म्हणणं आहे तसं जर झालं तर मग नेमकी तुमची भूमिका काय असेल किंवा त्याची काही अल्टरनेटिव्ह तयारी प्लॅन बी तुमच्याकडे तयार आहे तेच मी प्रत्येक आपल्या बांधवांच्या माध्यमातून सांगतो ते टिकणारच नाही आहे तर त्यापेक्षा पुन्हा आम्हाला आंदोलन करून तेच पाडे वाचण्यापेक्षा मराठ्यांच्या ओबीसी मुली सापडल्यात तर मराठा आणि कुंबी एकच आहे तो कायदा पारित करा हेच म्हणतोय आम्ही पुन्हा पुन्हा तेच स्पष्ट करायला पाहिजे आम्ही त्यांना दीड महिन्यापासून विचारतोय ओबीसी संघटनाकडून कडून विरोध होतोय बबनराव एवढे म्हणले की जर जरांगे मुंबईत मोर्चा काढला असेल तर आम्ही मुंबई बंद करू मोर्चाला प्रत्युत्तर मोर्चा दिलं जाते तर कसं बघता तुम्ही सरकारला समाजाला कोण दे मुंबई बंद पाडायला थोडं चालवतो बंद आला चाळीस लाख लोकसंख्येचं हे शहर स्टँड झालं तुम्ही येणार तुमच्या सोबत लाखो लोक येणार गाड्या इतक्या मोठ्या प्रमाणावरती येणार सगळ्या शहरामध्ये धाधूक आहे रोजचे रुटीन त्यांचे कामाला जायचे शाळांना जायचे सगळे डिस्टर्ब झाले पुण्याच्या बाबतीमध्ये हे घडतंय कारण तुम्ही आता आल्यापासून सगळ्यात मोठं शहर पहिल्यांदा पुणे लागलय आता तुम्ही जेव्हा मुंबईत जाल तेव्हा परिस्थिती आणखी बिकट असेल त्याच्यामुळं एका अर्थानं राज्य जे आहे ते राज्यच स्टँड स्टील झाल्यासारखा परिस्थिती आहे लोक जे आहेत ते, ते।, ते वेठीला धरले जात आहेत का त्या मोर्चामुळे असं तुम्हाला वाटतंय का याचं कारण सर्वसामान्य ज्यांचा थेटपणे मोर्चाशी फार संपर्क नसतो संबंध नसतो किंवा रोजचं जगण महत्वाचं असतं अशा लोकांचे हाल होत आहेत अशी परिस्थिती सध्या रोजचं जगण श्रीचं व्हावं यासाठीच आम्ही मुंबई चाललोय त्यांना आरक्षण मिळावं त्यांचे मुलंही मोठे व्हावेत कारण हा प्रश्न नुसता आमचा एकट्याचाच नाही शहरातल्या सुद्धा राहणाऱ्या श्रीमंत गरीब नोकरदार व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आहे आणि आम्ही एक चाललो चाललोय तुमच्या दारातून आम्ही एक चाललो चा चाललोय तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेने नाही चाललो आम्ही तुम्हाला शंभर रस्ते त्यातला एका बाजूचा जर आम्हाला दिला तर आम्ही सुद्धा तुमचेच आम्ही तुम्हाला त्रास व्हावा म्हणून चाललेलो नाही तुम्हाला न्याय मिळावा म्हणून इथून चाललो तु उलट तुम्ही आम्हाला भरून पाणी दिलं पाहिजे कारण आम्ही तुमच्या दारातून तुम चाललो आम्ही रोज बसण्यासाठी नाही आले कायदेशीर लढाई कोण म्हणलं तुम्हाला कायदेशीर आम्ही कायदेशीर लढायचं ओबीसीच्या नोंदी सापडल्यात दादा ओबीसीतल्या आरक्षणातल्या विरोध केला म्हणून कायदा तसा चालत असतो का मी विरोध केला तुम्हाला म्हणून माझच ऐकन कायदा कोणी म्हणलं म्हणून तसं होत नसतं नोंदी कुणबी समाजाच्या सापडलेल्या आहेत तुम्ही कुणबी आणि मराठा एक आहे ही मागणी जी फॅक्ट वरती जी मागणी मान्य मागताय तुम्ही त्याचा अर्थ असा होतो की कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सरकारनं मान्य करावं जे कायदेशीर आणि तांत्रिक दृष्ट्या दोन्ही दृष्ट्या शक्य नाहीये ते शक्य असल्याचं कुठलं लेजिटिमेट फ्रॅक्शन तुमच्याकडे आहे का किंवा तशी काही चौकट आहे का कुठल्या बेसिसमध्ये हे बसवता येऊ शकतं याच्यापेक्षा काय बेस पाहिजे मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडल्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे आणि त्र्याऐंशी क्रमांक सांगतो ओबीसी ज्या जाती घातलेल्या त्यातल्या त्र्याऐंशी क्रमांकावर मराठा म्हणून कुणबी हे एकच आहेत म्हणून सांगितले याच्यापेक्षा त्यापेक्षा हे पुरावा महत्वाचा आहे की ऐंशी वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात मराठा हा कुणबी असलेला याच्यापेक्षा बेस काय पाहिजे प्लॅन काय आहे सव्वीस तारखेला मुंबईत पोहोचताय मुंबई जाऊन पुढचा प्लॅन काय आहे कसं असेल पुढचा अमरण ओपोषण माझं समाज जाऊन बसतो दाखवतो म्हणजे तसं नाही त्यांचं काय वैयक्तिक आमचं माणसाशी बांधाला बांध नाही माझ्या जनर चारली विचाराला विरोध व्यक्तीला नाही त्यांच्या विचाराला विरोध आहे मग ते बी दाखवतो म्हणलं ते माग म्हणले कोयतीच घेऊन येतो म्हणलं ये मग असं म्हणजे तो विरोध नाही तुमच्याकडे बच्चू पडू आले होते ते म्हणतात एकोणतीस लाख प्रमाणपत्र वाटप झाले दोन दिवसात चर्चा झाली आरक्षणाचा आर प्रश्न मिटलाय आता थोडं तुम्ही बाजूला आम्ही डाटा मागितला त्यांना त्याच दिवशी डाटा त्या डाटा तर असेल ना दादा प्रमाणपत्र दिले आता तुम्हाला दिलेलं मला माहित नाही डाटा तर असेल ना शासनाकडे मला द्या ना पण मुख्यमंत्री सगळ्या दुन्यावरच मी आता सत्तर वर्ष मुंबई पोस्ट तारखेपूर सगळ्यावर विश्वास मनोजी आता राजकारण द्यावं मनोज जरांगीनी आता ला सांगणार आहे मनोज जरांगी मीडियाच्या बांधवाला त्या सांगितलं मी सो ला नावच ओपन करणार मनोज जरांगीने आता राजकारण द्यावं येणारे लोकसभा निवडणुकीत आपले माणसं उतरावीत असं एक आवाहन केलं तर काय करतात तिकडे नका होिकड त्यातले येऊन मार ते खाव खाऊ घालला कलो कारण पैसे लागत आम जो काही नाही ती मार्गच आमचा नाही आमचं आपलं आहे सामाजिक आमचा आमचा एकच मार्ग आहे मराठा समाजाला आरक्षण मिळत आणि समाजात ते निर्माण होऊ नये यासाठी सरकार आपल्यासोबत चर्चा करणार आहे का आणि ती चर्चा कधी होणार आहे का निरोप तुम्हाला आहे का सरकारकडून आजच्या चर्चेचा नाही निरोप नाही परंतु ऐकवण्यात येते की आज कुणीतरी चर्चा करणार आहे आणि देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका